असे खूप सारे स्ट्रगल सॉरी एफर्ट्स वगैरे टाकले मी हिच्यासाठी आणि खूप सारे असे अडचणी आल्या आम्हाला आमच्या प्रेमात आले. आता इकडे गाडी लावून चालत चालत दोन किलोमीटर तरी मला तरी वाटतं चालायला लागेल. ही बोलतं मला काय चालायला जमन आहे, तुम्ही उचलून न्या. लाईक करा, फॉलो करा. पोरीचा प्रेम बघ होतं चालले बाबा, नाही तेव्हा ही नुसती भांडतं. आणि आमच्या कोणी नारळ फिरवले तर काय आम्हाला काय समजायलाच मार्ग नाही. आता मोठा नारळ उतरावा लागेल वाटतं. एक झाला का एक, एक झाला का एक, पाण्यासारखा पैसा वाहून चालले आमचा. टी व्ही घेणार होतो, ही टी व्ही हॉस्पिटलमध्ये. आता तुझ्यासाठी स्पेशल बिर्याणी आणले. कुठली?
झाले ना, रक्त बिक्त वाढले ना.
वारले वारले वारला नाही टाकले. आणि आमची मॅडमची हालत बघू शकता. सोनू चिल मार, नको रडू. सासूवर तिचं खूप जास्त प्रेम आहे म्हणून ती रडायला लागली आईची हालत बघून. Hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. सो गाईज, कशी आहेत सगळी मंडळी, बरी आहेत का नाही? तर आपली लव्ह स्टोरी आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. तर असेच अजून प्रँक्स वगैरे घेऊन येईल. आता लव्ह स्टोरीचं खपली आमची एंड गेम झालेला आहे. तर चला, असे खूप सारे स्ट्रगल सॉरी एफर्ट्स वगैरे टाकले मी हिच्यासाठी आणि खूप सारे असे अडचणी आल्या आम्हाला आमच्या प्रेमाच्या स्टोरीमध्ये आणि खूप सारे पॉईंट विसरलो. तर चला, आज चालू आहे नवीन वर्षाची सुरुवात करायला, कॅलेंडरची सुरुवात करायला, नवीन कॅलेंडराची एक तारखेची सुरुवात करायला. आता गणपती बाप्पाचं दर्शन घ्यावाला टिटवाला, श्री क्षेत्र टिटवाला महागणपतीला मी आता सगळ्या माफ्या बिफ्या मागता. काही चुकी बिकी झाली असेल तर बस आता रास पैसा येऊन दे. चलो लाईक करो, फॉलो करो. आम्ही निघतो आता दर्शन घ्यावाला. हनुमान गेट टाकला, सनाना पिरिरी सनाना.
हा, हनुमान गेट टाकून होतो जाऊ.
हॉटेल न्यू मानसी विजिट करा.
ते बघा
ओके मंडळी, तर आम्ही आता आलेलो आहे मस्त की आई कुठली तरी राई आहे आंबिवलीची का अटालीची, तिकडच्या आल्या.
शॉर्टकट.
फायनली एवढी गर्दी आहे ना इकडे, रोड बंद केले, गाडी लावायला जागाच नव्हती ना. आम्ही आले आता इकडे गाडी लावून चालत चालत दोन किलोमीटर तरी मला तरी वाटतं चालायला लागेल नाही. ही बोलतं मला काय चालायला जमन आहे, तुम्ही उचलून न्या. बोलत ते लार नाही ना म्हणणार ना. तर चला आता जाता सीधा पाया पडता. आवरी गर्दी, जत्राच भरले सगळी इकडं. हे गमेले बिमेले, हे बॅटी बिटी, हे सगळा बाबा, या पॅन्डी बिंडी.
ओके मंडळी, तर मस्तपैकी आता आम्ही दर्शन घेतलेलं आहे. वरतूनच दर्शन घेतलेलं आहे. जाम गर्दी, जाम म्हणजे तुफान गर्दी. आमची मॅडम बोलले आपण वरतूनच दर्शन घेऊ. आलशा पण तोच, वर्षा पण तोच. गणपती बाप्पा मोरया. चला आता निघता. झाला का दर्शन घेतलं का?
झालं, पण आता मला काहीतरी
मस्त झाला. लय भारी दिसतंय रे आज, एकदम टकाटक माझ्याच सारखी. म्हणजे मी रोजच भारी दिसतो ना, तू कधी कधी दिसतेस.
मी पण रोज.
तर चला मस्तपैकी दर्शन झालेलं आहे ना. गर्दी सांगू तुम्हाला काय सांगू, आज नुसती चुंबरी. तुला काढायचं का फोटो? तर मंडळी आता आम्ही आलेलो आहे मावशीच्या इथं साबुदाण्याचा वडं खायला, पण मावशीने आज काही साबुदाणा वडं काढलंच नाही. तर आता आम्हाला वडापाव भूक भागवायला लागेल. दोघांमध्ये चटणी नका टाकू का मावशी? भूक लागले कसा कमी नको पराल ना. चार वडापाव पार्सल द्या मस्तपैकी गारीन खावाला. बाकी भूक लागले, बेस भूक लागले. चहा दिलता बायकोने, तो पण काय नुसता गोड गोड, डायबिटीज झाले इथं मला.
गोड होता.
पहिले गाडीचा हनुमानगीर टाकून दे, जाम गरम झाले. गाडीने आल्या वडापाव खायला घेतले. चला दोन वडापाव आम्हाला, दोन वडापाव त्यांना. लाईक करा, फॉलो करा, निघता. ओके मंडळी, तर नाही ना गोष्टीच्या घरी पोहोचले आम्ही आता. नाही ना गोष्टीच्या घरी. इथे घंटी काही दिसत नाही, ही घंटी दिसली.
बस ना.
वाज नाही ना ती. काय करत होती का? अर्धा एक तास लावते का दरवाजा खोलायला? हा डाकू इकडे झोपले, झोपा घालते मस्त. ओके मंडळी, तर चला मस्तपैकी नाश्ता नाश्ता वगैरे केलेला आहे आणि आता आम्ही दोघं निघालेलो आहे घरच्या घरी. जायचं आहे मला सामान भरायला. जायचा येतो, चल मग बाय
बाय बाय.
ओके मंडळी, तर आता इकडे मस्तपैकी मामांच्या ते येऊन चहा वगैरे पिल्लं आणि ब्लॉगचा टेक घ्यायला विसरलो. आणि आता आम्ही चाललो घरा आणि आमचा बाबा बसले बाहेर आणि ब्लॉगचा टेक घ्यायला विसरलो. बाय बाय, बघू शकता. चला
वा, एवढा वेळ कुठे होता?
आता आलास, उजाडला तुला आता. सॉरी, मी टेक घ्यायला विसरतो, याददाश्त कमजोर आहे. मस्तपैकी घरी पोचल्या आणि माझ्या सोनूला इकडे बांधलेली आहे. खायला बघतोय, कोबी बिबी खाल्ली मस्त. खायला टाकता, सीधा जिमला जाता. लाईक करा, फॉलो करा.
ओके मंडळी, तर आलो धाब्यावर मस्तपैकी वर्कआउट करून डाएट करायला घेतलेलं आहे. बरं डाएट आहे बघा, कोबी न फ्राय नूडल खाऊन घेतले आणि इकडे चना कोळीवाडा, ही आपला सलाड. लय भारी डाएट करायला घेतले. चला या खाता न पलता होता घरामुखाच. ओके मंडळी, घरी आलेलो आहे मस्तपैकी जेवायला. बिर्याणी आहे, मस्त हॉटेलवर बिर्याणी बनवलेली, ती आणली आहे आणि खायला घेतलेली आहे. तर चला आता खाय तर चला आता खाऊन घेतो आणि आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. लाईक करा, फॉलो करा. ज्यांनी कोणी चॅनलला सबस्क्राईब नसेल केला जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा. Love you guys, bye. So hello guys, very good morning. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. गाईज लय डेंजर सीन झालेलं आहे. तर मस्तपैकी आता मी घरी आलेलो आहे, ब्राउनी खातोय, रेडी होतोय. घरात तर कोण नाही, आईला ॲडमिट केलेली आहे काल, त्याच्यामुळे कालचा ब्लॉग अर्धाच आहे ना, त्यानंतर दाखवला पण नाही. तर चाळीस पन चाळीस पंचेचाळीस हजार रुपयाचा फटका बसला पहिल्याच दिवशी. लय डेंजर दवाखाना, लय डेंजर दवाखाना. असून दे, चला आता काय, काल नाही जाऊन तिकडं रातचे तीन वाजता जाऊन पंधरा हजार रुपयाचा ब्लड आणले. साडेतीन चारला घरी आल्या ना झोपल्या, न तयारी केली मस्तपैकी देवपूजा सगळ्या गायला बियला खाणं वगैरे सर्व टाकलं ना. आता मी खातानाच जाता, बायकोला घेता दवाखान्यात जाता. मस्तपैकी ब्राउनी मेल्ट करून घेतली ना, खाता होता दे दनादन. ओके मंडळी, तर मस्तपैकी ब्राउनी वगैरे खाऊन झालेली आहे आणि माझ्या सोनूलाही इकडे खायला टाकलेलं आहे कोबी खुराक खुराक असा खाले तर सगळा घमेला चाटून टाकले आणि पेंडा वगैरे पण खाल्लेला आहे. आणि माझ्या सोनूला बाय करतो आणि जातो गाव रे. ओके बाय, भेटतो संध्याकाळी. तर चला, या माझ्या सोनूचा फेसवॉश, तिला तोंड तिला तोंड धावला फेसवॉश चालवले, म्हणतो मला फेसवॉश घेऊन ये. आता काय बोलशाल. ही रबर केसा बांधायला आपला बारा पुरवला का झाला. तर चला चाललो गाडी डावरी मागले, तर काय सांगू, टाइम नाही पाणी मारायला. चला फोटो काढतो. ओके मंडळी, तर आलेलो आहे ना, आम्हाला हकलता नाही दादा.
असं अशी व्हिडिओ काढता तुम्ही?
आता सरांचा राऊंड आहे म्हणून आम्हाला वरती बसायला सांगले ना. चाललो आम्ही मस्तपैकी खायला, लय गोड दिसताना.
काय पण व्हिडिओ नका ना काढू. बघा कसली व्हिडिओ काढायला घेतले.
<laughs> मावशी पकडा पकडायचा मोबाईल, काही टेन्शन नका घेऊ, पडला तरी काही नाही, उचला घ्या आपण.
बघा आम्हाला हाकलता.
लाईक करा, फॉलो करा दादाला. ना आईसला बघून देत नाही. <laughs> किती वेळ थांबायचा आता वरती? आई आपण एक व्हिडिओ बनवू चल. हा खरंच बनवायची पोरी बाई गाणी बोले पोरी लावू तू का पोरीचा प्रेम बघ राहू तू चालले बापा नाही तेव्हा ही नुसती भांडत, मी झाडू नाही मारायचो, मी याने करायचो त्याने करायचो. तिकडून आई रगात कमी झाले तर आईला रक्ताची पिशवी चढवले.
सकाळी तिने इडली आणल्या त्या.
म्हणजे व्हेरी डेंजरस. तर मंडळी आता मग जाऊन आलेलो हॉस्पिटलमधून, काय सांगू तुम्हाला, व्हेरी डेंजरस परिस्थिती ऑन मी, व्हेरी बिकट परिस्थिती. आणि मा ताईकडे आलेलो, ताई मावशी ताई माई अक्का, विचार करा पक्का. वाव नाही देत मला, वाव घ्यायला आलतो तर वाव नाही, हॉटेलसाठी दोन दिवस झालं वाव देत नाही. बघूया आता. एवढा सगळा मावरा मांडलेला आहे नाही, इकडे निसी डोकी कापून ठेवली. आणि डोका चांगला आहे का?
अक्का भारी.
पन्नासवाला कुठला आहे? हॉटेलच्या पोरांना दे माझ्या मस्त खाऊन दे बघित डोकी. तर मना पण खाऊन दे मस्त डोक्याचा रस्सा. आमच्या आईला तर खायला नाही भेटला त्या हलव्याचा डोक्याचा रस्सा, आणि मी तर खाता हो जाऊन दे. तरी तिने मला वॉर्निंग दिले, मी इथल्या घरी आलो ना तर मना पहिले हलवा घेऊन ये. हो बोलो हो. अरे डेंजर. ताई बोलतो डोका नाही खायला तुला, डोका नाही, म्हणून आता ताईने मला डोका दिले खायला. कसला दिले का ताई?
पावसाचा.
रावसाचा एक दिले ना, एक कसला दिले?
चांद पापलेट.
पापलेटाचा डोका दिले. आता कच्चा पापलेट आहे तो बघायला लागेल कसा लागतो ना कसा नाही.
भारीच लागलं.
चला आता मस्तपैकी डोकी बिकी घेताव ना रानताव जरा हॉटेलवाल्या पोरांना पण डोकी बिकी खावता जरा, त्यांचा बी डोका जरा कमी चालते ना, त्याच्यामुळे जरा डोका द्यायला लागेल. जा तुम्ही बी तुमचं काम करा, चॅनलला सबस्क्राईब करा. तर काय तर मंडळी तर आलेलो आहे तर भाजी घ्यायला. आणि लगे इकडं हो हो तुला नाही कोणी बघत घे लालू. ऍक्च्युली माझा शब्द चुकला, this is not Lalu, this is Kalu. <laughs> काकडी मला बोलतं चाळीस रुपये भाव आहे ना, सत्तर रुपये चालू आहे. आता काय बोलशील याला? कधी कधी माझी मान ना मी याच्या हातात देता, किती कापायचे तेवढे कापतोय हो, पण काय बोलणार, तो बाई सारखा आहे, लाजालू आहे, फार लाजालू आहे हा मुलगा.
असं काय नाही.
हा
मी नाही सांगता शूट चालू करतात, सांगून तरी करायचा जरा.
बघू आता, सांगितलं ना तिकडे बघून एवढा वेळ अं, करत होता ना सेट केस. भाजी ओके, मोठा बटाटा दे तुझ्यासारखा, बटाट्यासारखा बटाटा दे.
बटाटा किती? दीड किलो. हा हो हो. कोथिंबीरचे तीस, मिरचीचे ऐंशी, एकशे दहा, एकशे दहा आणि
असं
सत्तर रुपयाचे बटाटे, एकशे दहा आणि सत्तर, एकशे ऐंशी, एकशे ऐंशी आणि
एकशे दहा आणि सत्तर किती?
एकशे दहा आणि सत्तर, एकशे ऐंशी.
कुठल्या शाळेत गेलता तू?
शिशु विकास माध्यमिक विद्यालय.
तेव्हाच असा काला राहिलास. तुला पोलिओ डोस दिला नाही मॅडमनी.
एकशे ऐंशी आणि काकडीचे बाकी आहे, थांबा जरा, डिस्टर्ब नका करू.
सरावी तुला पोलिओ डोस दिला नाही, काला असाच राहिलास तू.
एकशे एकशे ऐंशी आणि एकशे ऐंशी, एकशे ऐंशी आणि एकशे चाळीसची काकडी, एकशे ऐंशी आणि एकशे चाळीस. दरवाजा तर खोला.
अरे दरवाजा खोलण्यासाठी पण ते
एकशे ऐंशी आणि एकशे चाळीस, एकशे ऐंशी चाळीस, दोनशे वीस,
खोल ना, दरवाजा खोलता नाही येत.
दोनशे वीस आणि शंभर, तीनशे वीस.
लगीन कसा व्हायचा?
दरवाजा लॉक केला होता पहिले.
आणि आमचा तुका लाजालू आहे फार. आणि आलेलो आहे धाब्यावर, सांगायची गरज नाही, जाम बेकार झोप आलती, झोपलो होतो मस्तपैकी, झोप काढली आणि दाखवतो तुम्हाला इकडे काय ऑर्डर चालू आहे. आज जल्ला यो. ओके मंडळी, तर आलेलो आहे हॉटेलवरनं घरी. आणि माझ्या या सोनूला, म्हणजे दोन सोने आहेत, यांना खायला टाकलेलं आहे आता. आणि माझी तिसरी सोनू दाखवतो तुम्हाला, हिला पण खायला टाकलेलं आहे. जाम खाते आता. गौरी, सोनू नाही राग आले तिला. आज अख्खा दिवस नव्हतो, सकाळी खायला टाकायला आलतो तेवढंच ना, त्याच्यानंतर आता घरात कोण नाही. ती पण एकटी एकटी वैतागली असेल, बघल्या बघल्या म्या म्या करायला लागली. तिला खायला पियाला मीच टाकताना मग तिला सवय लागली. तर चला जाता आता परत दवाखान्यात. तुम्ही पण जा चॅनलला सबस्क्राईब करा. ओके मंडळी, तर आता आलेलो हॉटेलवर कवटा जेवण. ए दात नको काढू, इधर राख. तुम्हाला माझ्या ब्लॉगमध्ये लय नवीन नवीन पोरा बघायला भेटत असेल हॉटेलमध्ये. तुम्ही पण विचार ए, तुम्ही पण विचार करत असाल यो पोरा बदलते तरी कवडी. चला आता कवटा जेवण आले, टॉप क्वालिटीचा माल आहे का, साधा माल नाही. तर चला आता मस्तपैकी जेवण करून घेतो जरासा आणि जाता. ओके मंडळी, तर आलेलो इकडे मस्तपैकी आता चहा पितो मी. चहामध्ये खारी बुरून खातो आज मी. तुम्ही पण खा, लाईक करा, फॉलो करा. आणि आमच्या आजोबा इकडे, बाबा आमचा झोपलेला आराम करतं, तिकडे ब आराम करतं, सिरियल अख्खा दिवस चालू असतं. आणि आमच्या कोणी नारळ फिरवले तर काय आम्हाला काय समजायलाच मार्ग नाही. आता मोठा नारळ उतरावा लागेल वाटतं. एक झाला का एक, एक झाला का एक, असा पा पाण्यासारखा पैसा वाहून चालले आमचा.
शेविंग अख्खी चालली माझी, काय करशाल. टी व्ही घेणार होतो, ही टी व्ही हॉस्पिटलमध्ये आता. आता मस्तपैकी चहा खारी खाता, डबा घेऊन जाता. ओके मंडळी, तर चहा वगैरे मस्तपैकी पिऊन झालेले आहे आणि आईसला इकडे घावणे पाहिजे होते, त्यासाठी मी स्पेशल घावणे बनवायला आले इकडे. ओके, इकडे उस्तादने इकडे मस्तपैकी काय काय बनवायला घेतले बघू शकता तुम्ही. बोंबील बिंबील फ्राय करायला घेतले, पण त्याला काय एवढा जमत नाही माझ्यावर, पण तो बनवतो. ओके मंडळी, तर चला आता घावणे वगैरे रेडी झालेले आहेत आणि पार्सल पण घेतलेले आहे, जेवण आणि हॉटेलची पण ऑर्डर मारलेली इथल्या. तुम्हाला आज किचन वेगळा बघायला भेटला असेल तर तुम्ही कन्फ्यूज झाला असाल, तर असा काय कन्फ्यूज वगैरे नका हो. यो आपल्या मामाच्या हॉटेलचा किचन आहे. चला लाईक करा, फॉलो करा. तो पण आपल्या मामाच्याच हॉटेलचा किचन आहे.
मी मी रोज चालते, मला बोलते सिस्टर बोलते लिफ्ट आणि
चालायचं असतं, चालायचं असतं. काय होशील हो दे लुकडी. तर काही आता आलेलो आहे मस्तपैकी.
हालत खराब झाली माझी.
हो हालत खराब झाली,
पाय दुखतात चालून चालून.
काय बोलशाल. तुझ्यासाठी स्पेशल बिर्याणी आणले. कुठली? व्हेज.
सिस्टर बोलले ऑलरेडी लुकडे.
रगात वाढले का नाही? आपल्याला व्हिडिओ बनवायचे, चल. ओके मंडळी, तर आता आम्ही आलेलो आहे.
नाही वाटलं तर मी देईल.
तर मंडळी आता आलेलो आहे ना, एवढा माझ्या अंगावर घावण्याचा पीठ सांडलेलं आहे ना, मला एवढी लाज वाटते आता काय सांगू. जाऊ दे चला, emergency. Love you काय, I love you.
झाले ना, रक्त बिक्त वाढले ना.
वारले वारले वारला नाही टाकले
माझं नाही मग त्यांचं बोलतो घेताना.
आई बॅट दाखवा तुमची, बॅट दाखवा ना.
त्यांचं नाही घेत इथं.
हो रुईला बरं आहे बाई बॅट, ही एक बॅट मला.
बोट्या पाहिजे नीला शेकटाच्या शेंगाचा मुकाच पक्या.
हा भारी लागतात म्हणून.
हा काय काय
चव लागतात दिसत मला.
अजून एक
एवढ्या बनी नाल्या दिल्या खा द्या बनी.
कोई भाजी कोणी बनवली?
बरं खायलाच लागतं.
ओके मंडळी, तर आता आम्ही परत ब्लडचे सॅम्पल घेऊन ब्लड बॅग घ्यायला चाललेलो आहे आणि आमची मॅडमची हालत बघू शकता. सोनू चिल मार, नको रडू. सासूवर तिचं खूप जास्त प्रेम आहे म्हणून ती रडायला लागली आहे आईची हालत बघून. आणि आम्ही चाललोय आता ब्लड बॅग घ्यावाला. काल आम्ही भेंडीला गेलेलो, तिकडे आम्हाला जाम लुटवला. जाऊ दे, आता इकडे केतनदा आणि प्रेमदाच्या ओळखीमध्ये चाललोय सं संकल्प कुठली तरी, हा संकल्प ब्लड बँकमध्ये. बघू आता कशी बॅग देतात ब्लडची. थैली इकडे टाकले बघू शकता मस्तपैकी गाईज.
ओके मंडळी, तर आता मस्तपैकी एक रक्ताची पिशवी घेऊन चालले आम्ही. प्रेमदादा आलता आता कुठली, हां संकल्प ब्लड बँकमध्ये आहे. आता प्रेमदादाच्या रेफरन्सने आलतो मस्तपैकी ना. आम्ही काय डोनर आम्हाला भेटलं नाही, आमचा लफडा झाला. आता उद्या डोनर देऊ, घेऊन जाऊ. चला मस्तपैकी घेतले ना, आता देताव ना सीधा घरी जाताव ना जेवताव. तर चाललो ना, इकडं बघू शकता, इकडे एक कोंबरं कधी बशा वैतागला असतील माझं. बोल दादा कुठे आहे, दादा कुठे आहे. पण त्यावेळी दादा बिदा केला तरी दादा काही सोराचा नाही. दादा सीधा हॉटेलवर घेऊन. लाईक करा, फॉलो करा. चला बाय. ओके मंडळी, माझ्या सोनूला बिर्याणी खायची होती, तर मी आता बिर्याणी आणली खायला. तर चला आता बिर्याणी खायला घेतले. वाजले बारा. आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या, लाईक करा, फॉलो करा. Love you guys, bye.